नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशा's किचनमध्ये. चला तर मी बनवणार आहे सुकटचा सुकटची चटणी. सुके झिंगे बोलतात ना याला, आम्ही सुकट बोलतो, त्याची मी चटणी बनवणार आहे. चला तर मी सुरुवात करते. हे त्याच्यासाठी घेतले मी साहित्य. तीन कांदे घेतलेत, कढीपत्ता, आता कैरीचं सीझन आहे, कैरी घेतली अर्धी, कोथिंबीर, दोन टोमॅटो, हिरव्या मिरच्या लांब लांब चिरून घेतल्यात. चला तर आता पहिला आपण याला भाजून घेऊया. हे सुकट मी चांगलं साफ करून घेतलेलं आहे, याच्यात कचरा वगैरे वाळू असते, सगळं साफ करून घेतलंय. हे थोडंसं हलकं भाजणार आहे आणि नंतर आपण पाण्याने धुवायचं याला. चला तर हे भाजून झालेलं आहे, हलकंसंच भाजायचं आहे, जास्त करपून नाही घ्यायचंय. हे मी काढून घेते, प्लेटला ठेवून देते. दोन चम्मच तेल, कांदा घालते, कढीपत्ता आणि मिरची. हे चांगलं लाल भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. थोडंसं मीठ टाकते कांदा भाजण्यासाठी. चला तर आपला कांदा परतून झालेला आहे. याच्यामध्ये मी कैरी टाकते आणि टोमॅटो, मसाले टाकते, काश्मीरी लाल तिखट दोन चम्मच, हळद, चवीनुसार मीठ, कोकम टाकते चार पाच, नसतील तरी चालेल, आपण कैरी टाकलेली आहे. हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे भाजतंय तोपर्यंत आपण हे सुकट धुवून घेऊया. चला तर सुकट धुवून घेते, थंड झालं, भिजत वगैरे नाही ठेवायचंय. चला तर मसाला आपला मस्त परतलेला आहे, परतून झालेला आहे. त्याच्यात मी घालते हे धुवून घेतलेलं सुकट.
मिक्स करून घेते. खूप छान लागतं सुकटची चटणी. मी सुकटेचा ठेचा पण टाकलेला आहे, पातळ पण टाकलेला आहे वांगे बटाट्याबरोबर. थोडं हलवून घेतलंय मस्त मिक्स करून. तर याला आपण थोडं झाकण ठेवून पाच मिनिटं वाफवून घेऊया. चला तर पाहूया. वा, मस्त झालेलं आहे सुकट आपलं. आता याच्यात घालते कोथिंबीर. पाहू शकता मी सुंदर असं सुकट चटणी तयार.